नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तडीपाराचे आदेश जुगारून उर्से येथे स्वतःकडील पिस्टल दाखवून दहशत पसरवणाऱ्या आरोपीला शिरगाव परंदवडी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास उर्से ते परंदवडी रोडवर आरोपी ऋषिकेश उर्फ शेऱ्या राजू अडागळे, वय वर्ष 24, राहणार उर्से, तालुका मावळ याच्यावर पुणे शहर, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय व पुणे ग्रामीण हद्दीतून 2 वर्ष तडीपाराचे आदेश असतानाही त्याने फिर्यादी निखिल बेरगळ, वय वर्ष 20, राहणार सोमाटणे फाटा हा रोडने पायी जात असताना आरोपीने त्यास अडवून हाताने मारहाण करून त्याच्याकडील पिस्टलचा धाक दाखवून जबरदस्तीने फिर्यादीच्या खिशातील 1000 रुपये रोख रक्कम असलेले पाकिट काढून घेऊन फिर्यादी शिवीगाळ व दमदाटी केली. सदर प्रकार पाहून मदतीस येणाऱ्या लोकांना पिस्टलचा धाक दाखवून दहशत निर्माण केली आहे म्हणून शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे त्याच्या विरोधात विविध कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पारखे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.